विग्नर सहकारी साखर कारखान्याचा चाळीसावा गळीत हंगामाचा शुभारंभ ज्यांच्या ते या ठिकाणी संपन्न झाला ते आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार आपला माणूस शरदादा सोनवणे स्टेजवर उपस्थित असलेले माजी आमदार बाळासाहेब दांगड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे जिल्हा परिषदेच्या सदस्या आशाताई पुचके माऊली शेख खंडागडे अनेक मान्यवर मंडळी स्टेजवर उपस्थित आहेत मी सगळ्यांचा खरच नामोल्लेख करून वेळ घेणार नाही मी खरं तर सगळ्यांचं विघ्नर परिवाराच्या तर्फे सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो कार्यक्रमाला उशीर झालेला आहे त्यामुळं दिलगिरी व्यक्त करतो अधिकचा वेळ आपला घेणार नाही परंतु आपला चाळीस आवागा गळित हंगामाची सुरुवात या निमित्तानं या ठिकाणी होती आणि सांगायला नक्कीच आनंद होतोय की यावर्षीचा गळित हंगाम आपण एक्सपान्शन केल्यानंतरचा यशस्वीरित्या या ठिकाणी पार करणार आहोत आणि तो पाड पाडत असताना मागील वर्षी खरं तर मंत्री समितीने आपल्याला पंधरा नोव्हेंबरला कारखाने चालू करण्याची परवानगी दिली आणि साहजिक एक महिना कारखाना आपले लेट चालू झाले कारखाना लेट चालू झाले कारखान्याचं चा एक्सपेंशन आपण करीत होतो पाच हजार टनाचा कारखाना साडेसात हजार टनावर आपल्याला घेऊन जायचा होता आणि ही चाळीस वर्षापूर्वीची असलेली ही यंत्रसामुग्री खरं तर आपल्या विंगदर सहकारी साकारण्याने ऐंशी टक्के कारखाना हा या ठिकाणी आता नवीन केलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं का मागचा सीझन चालू असताना खासदार साहेब आमदार साहेब अशा महाराष्ट्रात कुठलीच अशी घटना घडली नाही का कारखान्याचा संजय शेठ कारखान्याचा सीझन चालू आहे आणि कारखान्याचं चा एक्सपन्शन चालू आहे असं महाराष्ट्रात कधीच कुठं घडलं नाही ते फक्त आपल्या विग्नर सरकारी सा साखर कर कारखान्यामध्ये घडलं आणि त्याच्यातून तर शेतकऱ्यांचा ऊस तोडण्यासाठी आम्हाला लेट झालं हे ते तेवढं सत्य आहे शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा कारखाना महाराष्ट्रातला शेवटपर्यंत आपला चालू होता कारण बऱ्याचशा ट्रायल आम्हाला त्या सीझन मध्ये त्या ठिकाणी घ्यायच्या होत्या की ह्या सीझनला त्याच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी या निमित्तानं आपल्याला झाली नाही पाहिजे म्हणून खर तर शेवटपर्यंत जे जे नवीन नवीन काम केलं त्याच्या सगळ्या ट्रायल घेतल्या गावातीच काम असेल मिलचं काम असेल त्या सगळ्या मागच्या वेळेला ट्रायल घेतल्या ह्या ऑफ सिजन मध्ये सर्व पॉईलिंग हाऊसचं काम या निमित्तानं पूर्ण केलेलं आहे नव्याने पुन्हा एकदा आपण नवीन टर्बाईन टाकून चौदा मेगावॅटचा अजून वीज निर्मिती यानि करना तेपन या निमित्तानं करणार आहोत ते पण प्रोसेस मध्ये या ठिकाणी आहे हा सीझन जो चालू करायचा त्याच्यासाठीची यंत्रणा सगळी सज्ज केलेली आहे खरंतर आम्ही अठ्ठावीस एकोणतीस तारखेलाच त्याची तयारी केली होती कारखाना चालू करायची चार दिवस अगोदरच मागच्या वेळेला बारामती अॅग्रोनी चार दिवस कारखाना चालू केला आणि विधानसभेपर्यंत विधान भवनापर्यंत तो विषय त्या ठिकाणी गाजला म्हणून काबरत काबरत का होईना पण म्हटलं दोन दिवस अगोदर आपण चालू करू लवकर लक्षात येणार नाही कुणाच्या परंतु ही कारखानदारी अशी आहे तर रोज उठलं ना का नवीन अडचणी रोज उठला का नवीन अडचणी आणि ह्या वेळेला सुद्धा लवकर चालू करायचं तर निसर्गाने पावसाने आपल्याला फार मोठा त्रास दिला आज पण सीझन चालू करत असताना कडेचे जेवढे ऊस काढता येतील तेवढी ऊस काढायचा प्रयत्न करतोय लेबर लोक आपले पावसामध्ये त्या ठिकाणी कोपे टाकून आहे काही लेबर रोडमध्ये आहे काही लो, लोक तिकडं पाऊस चालला म्हणून निघत आहेत हार्वेस्टरवाल्यांची यंत्रणा सगळी रेडी आहे आजही फोन पाच सहा हजार ऊसाचं हार्वेस्टिंग एवढी यंत्रणा आपल्या कारखान्यावरती सज्ज आहे आणि नक्कीच एक दोन तीन दिवसामध्ये आपण आठ हजारच्या प्लस आपल्या कारखान्याचं क्रशिंग या ठिकाणी चालू करणार आहोत शेतकऱ्यांचा ऊस कुठल्याही परिस्थितीमध्ये वेळ तोडण्याचं काम विग्नर कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल कुठल्याही प्रकारचा बाजारभाव कमी दिला जाणार नाही शेतकरी संघटनेचे सगळे आंबादर्श आहेत तुम्ही सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहात मागच्या वेळेला सुद्धा चांगला बाजारभाव दिला वेळेला सुद्धा चांगला बाजारभाव आपण या ठिकाणी देणार आहोत वेळेवर ऊस तोडणार आहोत चांगलं ऊस आणणार आहोत चांगलं क्रशिंग करणार आहोत चांगली रिकवरी मिळणार आहे आणि बऱ्याच कारखान्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने सोशल मीडियावरती बातम्या त्या ठिकाणी घेतल्या जातात आणि त्या आपल्या इकडं व्हायरल केल्या जात ज्याचा आपल्या कारखान्याशी त्याचा काहीही संबंध नसतो उगतच आपल्या शेतकऱ्यांना भडवायचं काम या निमित्तानं केलं जात पंचेचाळीसशे रुपयाचा बाजारभाव या सीझनला पहिल्या हप्त्यामध्ये द्यावा की मागणी काही ठिकाणचे शेतकरी त्या ठिकाणी करतायत पोस्ट करतात आणि व्हायरल करतात पंचेचाळीस रुपयाचा रुपयाचा बाजारभाव आणायचा कुठून एकतीसशे रुपयाला साखर विकली जाते आणि बत्तीसशे पंचावन्न रुपयाचा विकणार बाजारभाव दिलाय साखर एकतीस रुपयाला आणि विकली जातील बत्तीसशे पंचावन्न रुपयाला आपण बाजारभाव दिलाय गोजन आहे भोजनची जर परिस्थिती पाहिजे खरं तर खासदार साहेब आम्ही आमदार साहेब आम्ही आज दादांकडे गेलतो ताई आता आमचा काही संजयश राजकीय काय उद्देश नव्हता आमचं म्हणणं एकच होत का शेतकऱ्यांची ए दरवर्षी वाढवायचं काम करत आहे शासन केंद्र शासन महाराष्ट्र शासन पण साखरेचे बाजार वाढतच नाही सतरा दोन हजार सतरा अठरा ला एमएसपी एकतीस रुपये केली ती एकतीसच रुपये ओजनचे आम्हाला साडेसहा रुपये युनिट प्रमाणे पैसे मिळत होते त्या चारच रुपये मिळत आहे अॅग्रीमेंट सुद्धा लवकर करत नाही डिस्लरीचा डिस्लरी करा डिस्लरी करा डिस्लरी करतोय पण डिस्लरीचा इथेनॉल तयार केलं तर त्याला शासवत बाजारभाव त्या ठिकाणी मिळत नाही ह्या कारखान्याच्या अडचणी खरं तर आम्हाला त्यांच्या पुढे मागायचं आमचा काही राजकीय काय कुठला दृष्टिकोन नव्हता त्यांच्या आणण्याच्या बाबतीत तर कारखान्यातल्या अडचणी त्यांना माहिती आहेत त्यांना कळतात ते सोडवतात म्हणून खरंतर त्यांना आणायचं होतं आम्ही गेलो होतो दोन वेळेला आमची भेट झाली दुसऱ्यांदा त्यांनी दिवस दिला टायमिंग दिला रात्री आम्ही आलो आणि दुसऱ्या दिवशी काय कुठं माझं आठवण घे काही कळालं नाही दादांचा ना परत फोन आला कारण म्हटले जरा गडबड झाली आहे म्हटलं काय गडबड झाली नाही झाली म्हटले म्हटलं मग ठीक दादा आम्ही घेतो म्हटलं आम्ही आपण तर होतोच पण आपलेच दादा पण होते असं दादा आप, सोडून आपण आपला कार्यक्रम करायचं ठरवलं त्या अडचणी तर त्या ठिकाणी मांडायच्या होत्या कारखान्याच्या बाबतीमध्ये ते दादा चांगल्या पद्धतीने निर्णय घेतात दरबारी कारखान्याच्या अडचणी मांडायचं काम करतात आणि म्हणून खरं तर त्यांना बोलवायचं होतं मागच्या वर्षी नऊ लाख टनाचं गाळप केलं यावर्षी आपल्याला बारा तेरा लाख टनाचं गाळप करायचं शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की ऊस आपला सगळा विग्नर कारखान्याला या ठिकाणी घाला आधुनिकरण केलंय विस्तारीकरण केलंय पैसे काढले कर्ज काढले दोन तीन वर्षामध्ये ते कर्ज आपल्याला नील करायचंय कारण पुढं अजून आपल्याला नवीन नवीन काही ना काही काही ना काय शेतकऱ्यांसाठी करावं लागेल आता हायटेक क्षेत्रामध्ये आपल्याला टनेज वाढवायचंय शुगर कॅट डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आम्ही सगळे मंडळी काम करतोय एकशे छत्तीस एकशे पस्तीस छत्तीस पर्यंत आपला शेतकरी ऊसाचं टनेज काढायला गेलेलं आहे शंभर टनाच्या वरती हजारो शेतकरी आता आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आहेत काल परवा सुद्धा माळेगाव कारखान्याच्या सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आलं होतं टोपे साहेबांचं संचालक म्हणून टोपे साहेब आले होते अनेक लोक बघायला येत आहेत आपल्या आपण शेतकऱ्यांसाठी आता नव्याने कृषी अमृत म्हणून एक विघ्नर अमृत म्हणून नवीन खत तयार केलं आता आपण पोस्ट कंपोस्ट खत करायचं बंद केलं कारण बिसलेरी आपण इन्सिरेशन बॉयलर टाकल्यामुळं आपलं जो स्पेट वॉश आपण त्याच्यात तो फायर करतो आणि वापरतो त्याच्यामुळं आपण नव्याने आता कमीत कमी शेतकऱ्यांना एकत्र देतो त्याचा रिझल्ट पण चांगला येतो बाहेर मार्केटमध्ये गेलं पंधराशे सोळाशे रुपये त्याची किंमत आहे आज पाचशे रुपयाप्रमाणे आपण त्यांना देतो अनेक वेळेला अंबादर का चर्चा होती काटा मारला होतो का मध्येच काय आता काय आहे का काट्याचं ते मुख्यमंत्री साहेब बोलले बाबा का कारखाने काटा मारतात आता ते बोलताना बोलले असतील तर रे बाबा सोमना द्यायला बोलले असतील की बाबा बघा हा मला इकडे पार शेतकऱ्यांनी चढ सोडलं मी प्रत्येक वेळेला सांगत असतो आपल्या शेतकऱ्यांनी ऊसाची गाडी कुठल्या पण काट्यावर न्यायची आम्हाला न सांगता परमिशन आहे गांजळी साहेबांनी विषय काढला होता मागच्या तुम्हाला सांगितलं का कधी पण न्यायची तिकडं वजन करायची आणि आपल्या काट्यावर वजन करायला नाही परमिशन आहे तुमची शंका तुम्ही चेक करू शकता आमचं काहीही म्हणणं नाही बाजारभावाच्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका रिकव्हरीच्या कारखाना चालायच्या बाबतीत विचार करू नका बिबट्याचा प्रश्न साहे, साहे का हे साहेब खासदार साहेब लेबर आलं आणि बसलोच बैल का कारखान्याने कंपाऊंड करून द्या कारखान्याने हे करून द्या अरे पण आपलेच पैसे आपल्यासाठीच वापरायचे हा कुठला नाही आहे कारखान्यानी जर तुमच्या तुमच्याच दिवसातले तुमच्याच खिशातले पैसे आपल्या कामासाठी वापरायचे हे सगळ्या गोष्टी का शासनाने केल्या पाहिजे काल पर्वत एक वाली ऊसच बंद करा एक वर्ष म्हटले कोणत्या साहेब बरोबर आहे ना कोणतरी म्हटलं का ऊसच लावायचं बंद करा वर्ष पंचवीस हजार एकर ऊसाची नोंद आहे दादा आपल्याकडे पंचवीस हजार एकर ऊसाची नोंद लाख लोकांचे संसार त्याच्यावर आहे तो जर ऊस तुटला नाही त्याला जर पैसे मिळाले नाही आता दिवाळीला आम्ही पैसे दिले ते जर पैसे मिळाले जर नसते तर त्याने दिवाळी कशी केली असते काय कवाय का ना कोणाला पन्नास मिळाले कोणाला लाख मिळाले कोणाला दोन लाख मिळाले पण मिळाले आता हे संजय शेठ अंबाद शेठ हे तानाजी शेठ हे सगळे मानता येत का एका टप्प्यात द्या एका दे। टप्प्यात देणं शक्यच नाही ज्या वेळेला साखरेचं पोत पडल त्या वेळेला बँक पैसे आता बँक पैसे किती देते तर साखरेचे बाजार भाऊ एकतीसशे रुपये एम एस पी आहे त्याच्यावरती कुठ बावीसशे तेवीसशे चोवीसशे रुपये देते त्या चोवीसशे रुपये वाहतूकदारांना द्यायचे तोडणीवारांना द्यायचे कामगारांना द्यायचे आणि शेतकऱ्यांना पण द्यायचे मग तो पहिला हप्ता दिला जातो बाकीच्या कारखाने जास्त दिला आपण कमी दिला तर परत त्याच्यात तापव देणार ना शेवट केला का नाही शेवट पाडी मिरावली का नाही आम्ही कशी कवायला पण भिडवली नऊ ती पार रडत खडक कवायला पण बिडवला आणि या वेळेला पण तशीच बिडाव ना काळजी करू नका पहिला हप्ता जरी काही निघाला आता तुम्हाला सांगतो कामगारांचा एकही रुपया आम्ही ठेवला सगळे बसलेले इथं सगळे उभे कारखाना कालच आम्ही ट्रायलला घेतला होता दादावर का म्हणजे असं काही नाही आम्ही ट्रायल बियल करून घेतला गाड्याबागा रोडवर उभे आहे सगळं सज्ज आहे दोर चालू आहे काही नाही फक्त आता इथून आपण उठलो रे उठलो तर लगेच जमणार आहेत सगळे कामात तर हा त्यांचे सगळं सगळे दिलेले त्यांचे सगळे पैसे दिलेले आहेत कुणाचे काय पैसे ठेवलेले नाही कामगारांना पैसे दिले त्याच्यानंतर त्यांचा आता फरक रजेचा पगार निवृत्ती ग्रॅज्युटी सगळं दिलेली आहे आता त्यांची दहा टक्के वाढ पण आलेली वेतन वेतन वाढ आलेली तर ती पण आम्ही महिना दोन महिन्यामध्ये फरक असं त्यांची हळूहळू द्यायला चालू करणार आहे त्यांचे सगळे प्रश्न नाही शेतकऱ्यांचे ठेवणार नाही ऊस वेळेवर ऊस सुद्धा तुम्हाला माहिती आहे सगळ्यांनी आता सगळ्या सभासदांनी नवीन के वाय सी करणं गरजेचं आहे एक जानेवारी पासून आए, तर पुढच्या आता जे तुमचं कार्ड चालू आहे ते डिसेंबरला बंद होणार आहे आणि डिसेंबर नंतर एक जानेवारी सगळ्यांनी नवीन केवायसी करून घेणं गरजेचं आहे आपण अपडेट झालेलो आहे आपलं सगळं रेकॉर्ड कॉम्प्युटरवर आहे काट्या गाडी आलेली लगेच कळती का स्लीप स्लिप स्लीप फाडलेली कळती कोणाचा नंबर आलाय हा स्लीप मास्तरला कुणाला कळत नाही पंधरा दिवसाचा प्रोग्राम पंधरा दिवसाचाच दिला जातो सत्यशील शर्करचा उस्कडीत होयचा आहे माहीत नाही त्याच्यामुळं सगळं कॉम्प्युटराईज आहे चुकीचं काम होणार नाही वार ऊस तोडला जाईल वेळेत तोडला जाईल आणि चेकिंग होणार नाही म्हणजे या सगळ्या गोष्टी आम्ही पाळतो अधिक वेळ घेत नाही खरंतर भरपूर गोष्टी या ठिकाणी बघणार आहे संभ्रम जर असेल तर तुम्ही डायरेक्ट विचारा बाकी महाराष्ट्रातल्या कारखान्यांचं वेगवेगळ्या काही काही कमेंट येतात पोस्ट येतात त्याच्यावरती जाऊ नका त्याचा आपल्याशी काही संबंध नाही आपली सिस्टीम वेगळी आहे त्यांची सिस्टीम वेगळी आहे रिकव्हरीचा बेस वेगळा आहे आता सोमेश्वरनी का सोमेश्वरनी का किती चौतीसशे पस्तीसशे रुपये दिला बरोबर ना हा सभासदांला वेगळा बाजारभाव बिगर सभासदांना वेगळा बाजारभाव बाजार भाऊ आणि गेटकेनला वेगळा बाजारभाव अशी जर गोळा केली तर चौतीसशे रुपये होती सभासदाचे चौतीसशे रुपये आणि बाकीचं जर बिगर सभासद किंवा सगळ्यांना जर दिला तर माझ्या वेळी एकतीसशे साडे एकतीसशे रुपये बाजारभाव बसतो खासगी कारखाने तीन हजाराच्या आतच बाजारभाव देतात फक्त दोन तीनच महाराष्ट्रातले कारखाने आहेत आपण किंवा बाकीचे असतील तर ते बाजारभाव जास्तीचा देतात तर माझं म्हणायचा उद्देश काय आहे तर सगळ्यात जास्त बाजारभाव आपण देतो आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आपण तो देणार आहे मग बिगर सभासद असेल असतील कि किंवा सभासद असेल किंवा सगळ्यांना सामान बाजार या ठिकाणी दिला जातो तर मी जास्तीचा वेळ घेणार नाही सगळे मान्यवर इथं दोन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत माझ्याकडे बोलण्यासारखं सारखं बोलायला मी दोन तास बोलू शकतो बाकीचं दोन मिनिटात संजय साहेब दोन तास मी बोलू शकतो तर तुम्ही सगळे मंडळी आले सातत्याने आमचं संचालक मंडळ असं अशोकदादा असतील ज्येष्ठ संचालक आहेत आमचे तरुण आहेत नवीन नवीन काही ना काहीतरी गोष्टी करण्याचा आमचा प्रयत्न असतो आदुधिकरणाकडं आमची वाटचाल असते आणि त्या दृष्टीने सगळे मंडळी सहकार्य करत असतात आमचे सर्व अधिकारी असतील साहेब असतील सेक्रेटरी साहेब असतील शेती अधिकारी चीफ इंजिनियर किंवा आमचा सगळा कर्मचारी वर्ग म्हणजे आहे विघ्नर परिवार आहे सातत्याने या ऑफ सिजनमध्ये खरं तर फार अडचणीतून त्यांनी कामकाज केलं मागच्या वेळेला खासदार साहेब तुमची निवडणूक झाली आम्ही कारखाना खोलला आम्हाला पैसे द्या नको ताई असं कैचित सापडवलं आम्हाला आयला म्हटलं काय करावं आता पण आता काय वाला म्हटलं अडचणीत झालं आता सगळा विषय त्याच्यातून कसे तरी पैसे इकडून तिकडून पुड़ूं आम्ही उभे केले कसा तरी दिवाळीच्या म्हणजे मला वाईट वाटतं लक्ष्मी पूजनच्या संध्याकाळी सहा वाजता आम्ही कर्मचाऱ्यांच्या खात्यावर त्यांचा बोनस आम्ही पगार जमा केला एवढं आम्हाला कैचीच सापडवलं कोणी कोणी सांगितलं आपण चार पाच जण बस आपण चार पाच बसलो गो मी सांगतो तुम्हाला <laughs> <है के ना? laughs> हा आणि प्रचार पण केला आता विकणार काय चालू होणार नाही पण आम्ही कस तरी गोळा करून ते पैसे आणले ऑफ सीजन मध्ये ते काम पूर्ण केलं आणि तो कारखाना खरं तर व्यवस्थित चालू झाला मग ते काय आता तुमचं इलेक्शन झालं काय काय घडामोडी घालल्या आता काय मी काय सांगायला नको पण ठीक आहे आपले दादा खरं तर कसं आहे माहिती का समजा मी इलेक्शनला उभं राहिलो वेळेत आम्ही लोडलो दुसऱ्या दिवशी मी शरद दादांना शुभेच्छा दिल्या ताईन आम्ही एकत्र नाश्ता केला बरोबर संजय घेत म्हणजे असं काही नाही आम्हाला काही आलं काय आलं मी ते कोल्हापूरला होतो कुस्ती खेळायची आणि खेळच आहे ना तो मावलेश्वर खेळच आहे मी तालुक्यात आलो बऱ्याच आकड्यात कुस्ती खेळलो मी जवळपास बरेचसे म्हणजे ऐंशी टक्के आखाड्यामध्ये जिंकलो कुस्ती म्हणजे मारली मी पुढचा पहिला पाडा चार आकड्यात मी पडलोच ना खेळ आहे तो कोणतरी जिंकणार कोणतरी मी खेळणार वृत्तीने ते स्वीकारलं आणि मग म्हटलं नंतर मग मला आमचे संचालक आजो म्हटलं आता काय कस काय म्हटलं आता अवघड आहे आता आपलं एकच ऊसावर लक्ष एकच पक्ष ऊसावर लक्ष म्हटलं आता काय आपल्याला गडबड करायला नको सगळ्यांना बरोबर आपण सगळ्यांना बोलू सगळ्यांबरोबर करू तुमचं जुळवजुळव करू काहीतरी काही का नाही उगाच काय सगळं पांढ्या पांड्या आपल्या तालुक्याची काही संस्कृती नाही मामा बरोबर आहे ना माऊली म्हणजे आपलं जो आपण बसू करू काय करायचं करता येते ठीक आहे असं तुम्ही सगळे जण आलात आजचा आनंदाचा दिवस आहे चांगल्या पद्धतीने आपण क्रशिंग करू सगळ्या संच सगळ्या शेतकऱ्याला माझी विनंती आहे विनार कारखान्याला ऊस घाला सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद विशेष अनिल तात्या मेयर हा अनिल तात्या मेयर यांचा आपल्याला सन्मान आज अनिल तात्या खरं तर राहिलं माझं नाव घ्यायचं अनिल तात्याचा आपल्याला सन्मान करायचा आहे ऊस नाना म्हटले ऊस वेळेत तोडला जाईल इथून पुढच्या काळामध्ये अजिबात कुठल्याही प्रकारची हायवे होणार धन्यवाद चिरम साहेब आपल्या भावना आणि असणार मनोगत आपण या निमित्तानं प्रास्ताविकाच्या या निमित्तानं व्यक्त केलेलं आहे म्हणून म्हटलं त्याचं नात तेच टिकत ज्यात शब्द कमी आणि समज आणि प्रेम जास्त असतं असंच आपल्याला नेतृत्व आपले आपल्या परिसराचे विद्यमान खासदार आणि आपल्या जुन्नर तालुक्याचे सुपुत्र डॉक्टर अमोरजी कोलेसाहेब यांचा आपण सर्वप्रथम सन्मान करणार आहोत सत्कारच्या निमित्तानं मी विनंती करणार आहे आपल्या चेअर कारखान्याचे चेअरमन सत्यश्री दादा शेरकर यांना आपण खासदार साहेबांचा सन्मान या ठिकाणी करण्यासाठी आपली तयारी करून घ्यावी आपल्याला सहकार्य करत आहेत आदरणीय वाईचे अशोक दादा घोल ज्येष्ठ संचालक संतोष नाना खैरे ज्येष्ठ संचालक आदरणीय या निमित्तानं संतोष नाना खैरे यांच्यासमोर नामदेव शेख थोरात यांना विनंती करतो आपण खासदार मोदयांचा आजच्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार या निमित्तानं करावा मोजापूरचे रघुनाथ पाटील शिंदे यांनी निमित्तानं उपस्थित यानंतर आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष आणि जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार शरदादा सोनवणे यांचा सन्मान करण्यासाठी मी चेअरमन आदरणीय सत्यश्री दादा शेअरकर ज्येष्ठ संचालक धनंजय शेठ डुमरे ज्येष्ठ संचालक देवेंद्र शेठ खेलारी यशराजी काळी यांना विनंती करतो आपण पुढे यावं त्यांना प्रकाश शेठ जाधव आणि अविनाश शेठ मुंडे यांनाही विनंती करतो आपण आदरणीय श्रेदा सोनोनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचा सन्मान या निमित्तानं करून घ्यायचा आहे माजी आमदार बाळासाहेब दांगड यांचा सन्मान या निमित्तानं आहे ज्येष्ठ संचालक दत्तात्रय शेठ थोरात प्रकाश शेठ सरोगदे रामदास शेठ वेटरेकर आणि सन्मानिय विकी काकडे साहेब कन्मान विलास शेठ दांगड संजयराव खेडकर यांना विनंती करतो बाळासाहेब दांगड साहेबांचा सन्मान या निमित्तानं आपण करून घ्यायचं माजी आमदार बाळासाहेब दांगट यांचा सन्मान संजय शेठ खेडकर विलास शेठ दांगड विकी काकडे रंदा रंदाशेठ वेडेकर प्रकाश सरोगते आणि दत्तात्रय थोरात यानंतर बाजार समिती सभापती आदनीय अॅडव्होकेट संजयराव काळे साहेबांचा सन्मानत आहे सन्मानाच्या निमित्तानं सन्मान बाळासाहेब खोले सुधीरजी खोकराळे विकास भाऊ चव्हाण यांना विनंती करतो आपण पुढे यावं आणि सभापती संजयराव काळे निमित्ताने आपण सन्मान करून घ्यायचा बाळासाहेब खोले सुधीरजी खोकराळे विकास भाऊ चव्हाण जुलना तालुक्याच्या नागिणी नियोजन मंडळाच्या जिल्ह्याच्या सदस्य आशादा यांचा सन्मान करण्यासाठी ज्येष्ठ संचालिका विद्यमान ज्येष्ठ संचालिका पल्लवी ताईंना विनंती करतो आपण पुढे यावं आणि आशादाई भुजके यांचा सन्मान या निमित्तानं आपण करून घ्यायचा आहे त्यानंतर शेठ खंडागळे यांचा सन्मान करण्यासाठी विनंती करणार आहे आदरणीय नामदेव शेठ थोरात यांना पुनः आपण व्यासपीठाकडे यावं तज्ञ संचालक वैभव शेठ गोरडे कामगार संचालक तथा कार्यालयाचे संचालक विवेकानंद पानसरे यांना विनंती आपण मावळी शेठ यांचा सत्कार करण्यासाठी पुढे यावं सर्वश्री <स्थाथ> चेअरमन साहेब त्याप्रमाणे वाईस चेअरमन आणि संचालक मंडळाच्या वतीनं मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी परिपूर्ण झालेला आहे म्हणजे एक विशेष सन्मान या ठिकाणी आपण घेत आहोत आदरणीय मार्गदर्शन लाभते कृषी रत्न श्री कृषी विज्ञान केंद्र मंडळ नारगाव यांच्या माध्यमातून त्यांना भारत सरकारचा भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणांचा केंद्रीय सल्लागार समितीवर त्यांची निवड झालेली आहे दोन हजार पंचवीस अठ्ठावीस या कालावधीसाठी ही नियुक्ती झालेली आहे या निमित्तानं तसंच पुणे शहर आणि पुणे जिल्ह्यातील संस्था चालक शिक्षण मंडळाच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे याबद्दल चेअरमन साहेब यांना विनंती करतो आपण त्यांचा सन्मान करत असताना व्यासपीठावरील आदरणीय खासदार साहेब आमदार साहेब आणि सर्वच व्यासपीठाला विनंती करतो आपण या निमित्तानं शिवनेर भूषण दादा मेहर यांचा हा सन्मान परिपूर्ण करून घ्यायचा आहे विशेष सन्मान शिवनेर भूषण अनिल दादा मेहर यांचं या ठिकाणी होत आहे सुरेश थोरवे जगदीश थोर्वे, थोर्वे आणि अनेक मान्यवर या निमित्तानं उपस्थित मंडळी या निमित्तानं काही मान्यवर आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत